नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. विधिमंडळाच्या अधिवेशनाला दरवेळी शनिवार रविवार सुट्टी असते. मात्र सध्या सुरू असलेल्या नागपूर हिवाळी अधिवेशनाला सुट्टी नसून अधिवेशन शनिवार आणि रविवार देखील सुरू राहणार आहे. आज विधिमंडळात सत्ताधारी आणि विरोधी पक्षांची विधेयकं आणि काही गंभीर सामाजिक आणि प्रशासनिक प्रश्नांवर चर्चा होण्याची अपेक्षा आहे. अधिवेशनामध्ये विविध सरकारी पुरवण्या मागण्या देखील मंजूर करण्याचं काम सुरू आहे. मनसे नेते राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्र लिहून निवेदन केलंय. महाराष्ट्रात लहान मुलं पळवण्याच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाल्याचं पत्रात नमूद केलं गेलंय. तसंच रस्त्यावर भीक मागणाऱ्या मुलांची ओळख तपासणी आणि गरज पडल्यास DNA चाचणी करण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे. हा गंभीर विषय विधिमंडळात चर्चेला जावा आणि मुख्यमंत्री आणि गृहमंत्री या नात्यानं devendra fadnavis यांनी तात्काळ ठोस पावलं उचलावीत अशी अपेक्षा राज ठाकरे यांनी पत्रात व्यक्त केली आहे. बहुजन समाज, अनुसूचित जाती जमाती आणि मागासवर्गीय समाजाच्या प्रश्नांना सभागृहाच्या कामकाजात स्थान दिलेलं नाही अशी खंत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार राजकुमार बडोले यांनी व्यक्त केली. याबाबत बडोले यांनी विधानसभा अध्यक्षांना पत्र लिहित नाराजी व्यक्त केली आहे. सत्ताधारी पक्षातील आमदाराने या निमित्तानं सरकारला घरचा आहेर दिलाय. अधिवेशन संपताच शिंदेंची शिवसेना मुंबईत ऍक्टिव्ह होणार असल्याचं कळतंय. मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून मेळाव्याचं आयोजन केलं जाणार आहे. तसंच उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी केलेली जनहिताची कामं आणि इतर अनेक कामं जनतेपर्यंत पोहोचवली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे रत्नागिरी केंद्रावर 64व्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या केंद्रातून समर्थ रंगभूमीतर्फे सादर करण्यात आलेल्या अग्निपंख नाटकानं प्रथम क्रमांक पटकावला. त्याचबरोबर लांजा येथील वीरशैव समाज संस्थेच्या इठ्ठला नाटकाला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जाहीर झालंय. अग्निपंख आणि इठ्ठला या दोन्ही नाटकांची अंतिम फेरीसाठी निवड करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या निमित्तानं ठाकरेंच्या शिवसेनेनं मेळाव्याचं आयोजन केलं होतं. नगरपालिका निवडणुकीत काँग्रेस पक्षानं आघाडीचा धर्म न पाळता शिवसेना उबाठा गटाशी दगाफटका केल्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये शिवसेना काँग्रेस पक्षासोबत युती करणार नसल्याचं संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांनी सांगितलं. बीडच्या माजलगाव शहराच्या जवळील पवारवाडी इथला जय महेश साखर कारखाना चालू झाल्यापासून दरवर्षीप्रमाणे यंदाही शहरातील नागरिकांना काजळी प्रदूषणाचा तीव्र त्रास सहन करावा लागतोय. कारखान्याचे धुराडे आणि प्रदूषण नियंत्रण यंत्रणा व्यवस्थित कार्यरत नसल्यामुळे ऊसाच्या ज्वलनातून निर्माण होणारी काजळी जशीच्या तशी शहरात येऊन घरांवर आणि परिसरात पडत आहे. हातपाय काळे होणे, डोळ्यात काजळी जाऊन आग होणे, जळजळ होणे तसेच श्वसनाद्वारे फुफ्फुसात काजळी जाऊन दम्यासारखे प्रकार वाढत असल्याचं नागरिकांनी म्हटलंय. नंदुरबारच्या नवापूरमध्ये लोखंडी सळ्यांनी भरलेल्या ट्रकला दुसऱ्या वाहनानं धडक दिल्यानं अपघात घडला असून या घटनेत कोणतीही मोठी जीवितहानी झालेली नाही. वाहन चालक जखमी झालेत. या राष्ट्रीय महामार्गावर तात्काळ सुरक्षा उपाययोजना आणि घाटात चेतावणी फलक लावावेत अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
जालन्यात भरधाव वेगात असलेल्या आयशरनं दुचाकीला धडक दिली आहे. या धडकेत बहिणीचा जागीच मृत्यू झालाय, तर भाऊ जखमी झाला आहे. जखमी भावावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. ही घटना जालना देवळगाव राजा रोडवरील जामवाडी शिवाराजवळ घडली. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. बुलढाण्याच्या खामगावमध्ये उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकानं काळा बाजार करण्याच्या उद्देशानं वाहतूक होत असलेला रेशनच्या तांदळानं भरलेला ट्रक ताब्यात घेतलाय. यावेळी तब्बल 245 क्विंटल तांदळासह एकूण 15 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी ट्रक चालक गोविंदा गोपाळराव मरकड आणि क्लीनर योगेश जानसराव डाबेराव याला चौकशीसाठी ताब्यात घेतलंय.